ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मेंढपाळ जगन्नाथ कोळेकर यांना शासनाने भरपाई द्यावी, यशवंत ब्रिगेडची शासनाकडे निवेदनाद्वारे मागणी. पसरणी, तालुका वाई, जिल्हा सातारा येथील मेंढपाळ जगन्नाथ श्रीपती कोळेकर यांच्या 112 मेंढ्या वीज पडून मरण पावल्या. नैसर्गिक आपत्तीने झालेल्या नुकसानीची भरपाई शासनाने द्यावी अशी मागणी यशवंत ब्रिगेडच्या वतीनं करण्यात आली आहे.
मेंढपाळ जगन्नाथ कोळेकर हे पडसणी घाटात मेंढ्या चरत असताना अचानक जोरदार पाऊस सुरू झाला. तेथील ओढ्यास जोरदार पावसाचं पाणी आलं. तेवढ्यात जोरदार वीज मेंढ्यांवर पडली. कोळेकर यांच्या 150 मेंढ्यांपैकी 112 मेंढ्या जागेवरच मरण पावल्या. त्यातील अनेक मेंढ्या ओढ्याच्या पाण्यातून वाहून गेल्या, तर काही मृत मेंढ्या सापडल्या. त्या पाण्यातून व चिखलातून ओढून बाहेर काढण्यात आल्या. त्यांचा पंचनामा करण्यात आला. कोळेकर कुटुंबियांवर नैसर्गिक आपत्तीचं संकट कोसळलं तरी शासनामार्फत 112 मृत मेंढ्यांची भरपाई मिळावी अशी विनंती यशवंत ब्रिगेडचे अध्यक्ष संतोष कोळेकर यांनी केली. तसेच सर्व मेंढपाळ बांधव यांना वादळी पाऊस पडत आहे, विजांच्या कडकडाटासह जोरदार वारेही वाहत आहे. आपण आपल्या मेंढ्यांसह आपली स्वतःची काळजी घ्यावी असं आवाहन त्यांनी केलं आहे. महानकार्य न्यूजसाठी संभाजी चौगुले, हेरले.